नमस्कार मित्रांनो, माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांचा स्वागत करीत आहे. तर मित्रांनो, आज जीवतीचा सण, सर्वांना हार्दिक अभिनंदन. तर मित्रांनो, परिश्रम व सातत्य हीच यशाची गुरुकिल्ली आहे. तर मित्रांनो, तुम्ही नेहमी प्रयत्न करत राहा, तुम्हाला नक्की यश मिळेल. तुम्ही कोणत्याही क्षेत्रात काम करत असाल तरी तुम्ही प्रयत्न करत राहा. तर मित्रांनो, आज जीवतीच्या सणानिमित्त तुमच्यासमोर एक भजन गात आहे माझ्या आवाजात. तर मित्रांनो, व्हिडिओ पूर्ण बघा. विठू माहुली तू माहुली जगाची, विठू माहुली तू माहुली जगाची, माहुलीत मूर्ती विठ्ठलाची, विठ्ठला पांडुरंगा, विठू माहुली तू माहुली जगाची, विठू माहुली तू माहुली जगाची, माहुलीत मूर्ती विठ्ठलाची, माहुलीत मूर्ती विठ्ठलाची. तर मित्रांनो, लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर मी कामाला जात असल्यामुळं मला वेळ मिळत नव्हती व्हिडिओ बनवायला. तर मी आज आज सुट्टी, आज जांभूरचा दिवस म्हणजे जीवतीचा दिवस, तर आज व्हिडिओ बनवून राहिलो. तर लाईक करा मित्रांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत बघितला त्याच्याबद्दल सर्वांना धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र. पुन्हा भेटूया समोरच्या व्हिडिओमध्ये. चला तर मित्रांनो, जय महाराष्ट्र.